महामंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात आता आपण या दुसऱ्या भागामध्ये तुला राशीचं या ठिकाणी आपण भविष्य बघूयात. जी काही तुला राशींचे लोक आहेत त्यांना हा आठवडा आहे उत्तम असा आठवडा आहे. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक परिस्थिती मजबूत असेल. या काळात गुंतवणुकीसाठी तुम्हाला हे जे काही सप्ताह असेल, हे जे काही दिवस आहेत तुम्हाला चांगले असतील. नफा मिळण्याची शक्यता आहे. तुमचा व्यवसाय भरभर भरभराटी होण्याची शक्यता आहे. नवीन तुम्हाला संधी उपलब्ध होत उपलब्ध होतील. जे काही नोकरदारीच्या शोधासाठी आहेत किंवा जे काही नोकरदार वर्ग आहेत, जॉबसाठी जे काही प्रयत्न करत आहेत किंवा नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत, सरकारी जॉबसाठी प्रयत्न करतात, या सर्वांकरताच हा जो काही कालावधी आहे, हा जो काही आठवडा आहे तुमच्यासाठी उत्तम असा हा आठवडा असेल. तुमचा कॉन्फिडन्स जो असेल तोही चांगल्या प्रकारचा असेल, आत्मविश्वास वाढलेला असेल, त्यामुळे तुम्ही सकारात्मक निर्णय घेणार आहात, सकारात्मक तुमचे विचार असतील आणि पॉझिटिव्ह विचार करून तुम्ही निर्णय घेऊ शकतात. आणि जे काही तुम्ही या सप्ताहामध्ये जे काही काम करणार, परिश्रम करणार आहात आणि त्या परिश्रमाचं फळ तुम्हाला मिळेल, तुमचं कौतुक होईल आणि कौतुकाचे तुम्हाला काहीतरी बक्षीस मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही प्रयत्न करा, कष्ट करा, मेहनत करा. फक्त बोलून आपलं काहीच होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. त्याचबरोबर तुम्ही थोडंसं काय समजदार होणं गरजेचं आहे. कधी कधी आपण जे काही हवेमध्ये असतो, फक्त बोलतो आणि करण्यामध्ये मागे पडतो, तर तसं न करता तर तुम्ही प्रॅक्टिकल गोष्टीकडे तुम्ही या ठिकाणी कल दिला पाहिजे. जे कोणी शेअर मार्केटमध्ये व्यक्ती असतील, ज्यांची कोणाची गुंतवणूक असेल, त्यांच्यासाठी हा जो काही सप्ताह असेल थोडासा लाभाचा चांगला असेल. त्याचबरोबर तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी आहे. कुठे देवदर्शनासाठी जर जायचं असेल तशाही संधी आहेत. त्याचबरोबर जर आर्थिक गुंतवणूक करायची असेल त्यासाठी सुद्धा हा सप्ताह उत्तम असेल. विद्यार्थी वर्ग विद्यार्थी वर्गासाठी हा सप्ताह चांगला असेल, आरोग्यही चांगलं असेल. तर एकंदरीत हा जो काही तुम्हाला सप्ताह आहे एकदम आनंदाचा, भरभराटीचा आणि आत्मविश्वासाचा आहे. आणि या सप्ताहामध्ये तुम्ही उपासना करायची आहे. ओम बृहस्पतये नमः या महामंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. आणि ह्या ज्या काही वृश्चिक राशींचे लोक आहेत ते थोडेसे नशिबावरती त्यांचं काहीच होत नाही. आयुष्यामध्ये तुम्हाला भरपूर कष्ट, मेहनतच करावी लागते. आणि जर तुम्ही प्रामाणिक मेहनत केली, कष्ट केली तर लगेच फळ मिळत नाहीये. परंतु जे जे लोक कष्ट करतायत, ज्यांनी ज्यांनी आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे कष्ट केलेत, ते आज वृश्चिक राशींचे लोक नक्कीच एका मोठ्या लेवलवरती आहेत. परंतु जे लोक समजदार नाहीयेत, फक्त बोलतात नशिबावरती, नाही माझा दिवस चांगले येतील, माझं असं होईल, त्याच लोकांचं काहीच खरं नाहीये. म्हणून तुम्ही कष्टावरती विश्वास ठेवा. कष्ट हेच आपलं भांडवल असं म्हणून पुढे चला, तर नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्हाला हा जो काही आठवडा म्हणून थोडासा आव्हानाचा आहे, खर्चावरती नियंत्रण ठेवा, अनावश्यक खर्च टाळा. गुंतवणूक करताना या ठिकाणी कुठेही गुंतवणूक करत असाल तर नीट विचारपूर्वक करा. थोडीशी आरोग्याची काळजी घ्या आणि जे काही मानसिक संतुलन आहे, जो काही मानसिक ताण आहे, जी काही चिंता आहे ती थोडीशी कमी करा. त्याचबरोबर कोणताही वाद विवाद संभाषणाद्वारे सोडवण्याचा प्रयत्न करा. कोर्ट कचेरी किंवा जास्त वाद नकोत, उगाच लोकांशी दुश्मनी घेणं तुम्ही टाळलं पाहिजे विनाकारण. ओके, विनाकारण आपलं दुश्मन निर्माण झाली नाहीत पाहिजे याची तुम्ही नेहमीच काळजी घेणं गरजेचं आहे. या आठवड्यापुरतं नाही, तुम्ही आयुष्यभरासाठी हा मंत्र कायम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही संयम राखणं गरजेचं आहे. ओके, आणि हा जो काही तुम्हाला सप्ताह अशा प्रकारचा आहे, ओके, चांगल्या काही गोष्टी घडतील, फक्त थोडंसं संयम ठेवणं गरजेचं आहे. आपल्या कामावरती, बोलण्यावरती, निर्णयावरती सगळ्याच गोष्टीकडे तुम्ही संयम ठेवा आणि आपल्या मुखामध्ये, वाणीमध्ये गोडवा ठेवा. आपल्या आपला जो काही आत्मविश्वास आहे, आत्मविश्वास असावा, परंतु ओव्हर कॉन्फिडन्स नसावा. कोणीतरी आपल्याला सांगते, समजावते तर त्यांचं तुम्ही ऐकलं पाहिजे. सर्व गोष्टी मलाच माहीत आहेत या आविर्भावामध्ये राहू नये. तुम्ही या सप्ताहामध्ये जप करायचा आहे. ओम भौमाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे आणि तुम्ही हनुमंताची उपासना करायची आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे धनु राशी. धनुराशींच्या लोकांना या सप्ताहामध्ये आव्हानही असतील आणि चांगल्या गोष्टी घडतील. तुम्हाला कामामध्ये असंतोष आणि अडथळ्यांना सामोरे जावं लागेल. कामाच्या ठिकाणी सहकार्यांशी आपले वाद होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ताण वाढू शकतो. यावेळी तुम्हाला संयम राखणं गरजेचं आहे. पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा, अनावश्यक खर्च टाळा, तुमचे बजेट सांभाळा. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कठोर परिश्रम करा आणि शहाणपणाने निर्णय घेणे आवश्यक आहे. ओके, जे काही आपला आजूबाजूचा जो काही परिसर आहे, आपले मित्रवर्ग आहे, ते कशा प्रकारे आहेत याची तुम्ही काळजी करा. कारण जसा तुमचा माहोल आहे त्याच माहोलमध्ये तुम्ही घडता. ओके, त्यांचेच विचार तुमच्यावरती खूप येतात, म्हणून या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीतही सावधगिरी बाळगा. मानसिक ताण आणि थक थकवा टाळण्यासाठी तुम्ही योग्य ती काळजी घ्या. डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तब्येत ठीक नसतील, जुने आजार असतील, okay, B P, blood sugar अशा काही जर आजार असतील तर तेही तुम्ही नियमितपणे चेकअप केलं पाहिजे. तुम्ही या ठिकाणी आपलं जे काही आरोग्य आहे ते सुद्धा तुम्ही सांभाळलं पाहिजे. ओके. आणि कुटुंबामध्ये जे काही आपलं वातावरण असेल ते आनंदाचं वातावरण असेल. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे. ओम गुरवे नमः या मंत्राचा जप करा आणि दत्तगुरूंची, स्वामींची, साईबाबांची, कुठल्याही प्रकारचे गुरु असतील गुरु महाराजांची सेवा करा. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा आहे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि उत्कृष्ट असा आठवडा असेल. तुम्हाला ज्या काही तुम्ही ज्या कार्यक्षेत्रामध्ये असाल त्यामध्ये मोठी उंची तुम्ही गाठू शकाल. तुमचे कठोर परिश्रम, समर्पणाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नवीन योजनावर काम तुम्ही करू शकता, काम सुरू करू शकता. तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. परस्पर संबंध चांगले राहतील. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला ताजेतवाने आणि उत्साह वाटेल. योग ध्यानामुळे मानसिक शांती मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. कोणतेही प्रलंबित पैसे मिळू शकतील. उधारी वापस येईल. आपले पैसे अडकलेले परत मिळतील. ज्यांना गुंतवणूक करायची असेल, घर, प्रॉपर्टी, प्लॉट, फ्लॅट जर खरेदी करायचा असेल, वाहन खरेदी करायचं असेल, तसेही योग तुमच्यासाठी जवळ आलेले आहेत. त्याचबरोबर जे काही विद्यार्थी वर्ग आहे त्यांनी अभ्यासावरती लक्ष केंद्रित करा. तुमचे चांगले दिवस या ठिकाणी येत आहेत. जो काही तुम्ही बऱ्याच वर्षापासून मेहनत करतायत त्या मेहनतीचं फळ जवळ आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. तुमच्या सर्व इच्छा या ठिकाणी शनी महाराज पूर्ण करतील. शनी महाराजांच्या कृपेने सर्व आडी आडी अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. म्हणून मेहनत करत राहा, फक्त थोडासा आळस कमी करा. ज्यांचे कोणाचे प्रेमसंबंधामध्ये या ठिकाणी वाद चालू असतील ते वाद सुद्धा मिटतील. नवीन नाते संबंध देखील या ठिकाणी सुरू होतील. या आठवड्याचे जे काही तुमचे ध्येय आहे ते साध्य या ठिकाणी होऊ शकेल. तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही निश्चित प्रगतीच्या एका मोठ्या शिखरावरती तुम्ही असाल आणि सकारात्मक विचार आणि आत्मविश्वासाने तुम्ही पुढे जाणं गरजेचं आहे. तुम्ही या सप्ताहामध्ये जप करायचा आहे. ओम शनेश्चराय नमः या महामंत्राचा तुम्ही जप करा. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा आहे तो चांगला, लाभाचा, चांगले ज्या काही गोष्टी आहेत त्या घडणारा हा आठवडा आहे. तुम्हाला आर्थिक स्थिती सुधारेल, आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या योजना पूर्ण कराल, तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. कामाच्या ठिकाणी तुमचे कठोर परिश्रम केल्यामुळे तुमचे कौतुक होईल, नवीन प्रोजेक्ट तुम्हाला मिळतील, नवीन तुम्हाला नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर तुमचा जो काही आत्मविश्वास असेल तो वाढेल. वैयक्तिक जीवनात कुटुंब मित्रासोबत वेळ घालवणे तुम्हाला आनंददायी राहील. त्याचबरोबर तुमच्या नात्यामध्ये गोडवा राहील. त्याचबरोबर परस्पर जे काही आपले मतभेद आहेत ते दूर होतील. जर तुम्ही एखाद्या नवीन प्रकल्पावर जर काम करत असाल तर हाच काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ लाभाचा आहे. आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही ऊर्जावान, ताजेतवाने असाल, आरोग्यही चांगले राहील. जे काही तुमच्या तब्येतीमध्ये ज्या काही गोष्टी होत्या, ज्या काही आरोग्याबाबतीत ज्या काही आपल्याला बऱ्याच समस्या होत्या त्यासुद्धा या ठिकाणी मिटताना दिसतील. आणि गुंतवणूक तुम्हाला करण्यासाठी हा जो काही सप्ताह आहे चांगला आहे. जे कोणी शेअर मार्केटमध्ये असतील किंवा त्यांना गुंतवणूक करायची आहे किंवा ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांना परत आपण परतावा म्हणू शकतो. किंवा जी काही तुम्हाला जर काही गोष्टी जर आपल्या अडकलेल्या असतील तर त्या अडकलेल्या गोष्टी म्हणजे प्रॉपर्टी विकायची असेल ती विकली जाईल किंवा खरेदी करायची असेल ती खरेदी होईल. शेअर मार्केट जर आपला शेअर जर खाली असेल तो वरती जाईल, तो विकायचा असेल तशाही संधी या आठवड्यात तुम्हाला नक्कीच मिळतील. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे. ओम हम हनुमतये नमः या मंत्राचा जप करा आणि हनुमंताची तुम्ही उपासना करा. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मीन राशी. मीन राशींच्या लोकांना या आठवड्यामध्ये तुम्हाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागू शकते. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी जास्त मेहनत करावी लागू शकते, ज्यामुळे ताण येईल. सहकार्यांशी चांगला समन्वय राखा. सहकार्यांशी वाद असतील तर मिटून प्रयत्न करा. त्याचबरोबर थोडासा संयम ठेव ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील काही चढ उतार तुम्हाला दिसू शकतील. कुटुंबातील जे काही सदस्य आहेत, आपला परिवार आहे, आपले नातेवाईक आहेत, त्यांचे मतभेद या ठिकाणी वाढताना दिसतील, परंतु ते संवाद आणि समजूतपणाने सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. यावेळी कोणताही मोठा निर्णय तुम्ही घेऊ नका. पुढे ढकलले तर तेच तुमचे फायद्याचे असेल. आरोग्याच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. त्याचबरोबर मानसिक आणि शारीरिक थकवा टाळण्यासाठी पुरेशी विश्रांती, संतुलित आहार घ्या, योग आणि ध्यानाची मदत घ्या. यामुळे काय मानसिक शांती मिळेल. त्याचबरोबर या आठवड्यामध्ये जी काही आपली आर्थिक परिस्थिती आहे ती थोडी चढ उताराची राहील. आरोग्याची काळजी घ्या, वाहन चालवताना काळजी घ्या, आपल्या पैशाची काळजी घ्या. सर्वच गोष्टींची तुम्हाला या आठवड्यामध्ये काळजी घ्यायची आहे. तुम्ही या सप्ताहामध्ये दत्तगुरूंची उपासना करा आणि ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.